तुमच्यासारखी सांगा मग मी पोळ्या करते सगळी.
सांगेल मी नंतर. आता घेतलंय तेल घालून. किती वाजले? किती वाजता देतो म्हटला तो?
दोन वाजले, पाच मिनिट कमी आहे.
हा, थोड्या वेळाने, एक पाच दहा मिनिटांनी जाते. लाल तिखट एवढं बस होईन का?
बाबा कधी फोन यायचं मग ते बाबा.
आणि सांगितलं होतं ना फोन घेऊन जा म्हणून मी. नवऱ्याने वाटून दिलं बाई, वाटून तेवढं.
स्वतः थोडीशीच केली आता.
कोशिंबीर करून ठेवली ना?
काकडी आणल्याशिवाय काय करतो?
हा बाई, बरंचसं काम पेंडिंग राहिलं मध्ये. ऐन वेळ एवढं सांगून. हा, ओलं खोबरं घातलं ह्याला ना, आता वेगळी चव राहणार आज. ओल्या खोबऱ्याची चव. ओलं खोबरं नाही नाही का घेत घेतलं? ओलं खोबरं मी घेतलेलं कुठे गेलो? हेच होतं सुकलेलंच.
कुठं आहे? म्हणजे आपल्या काकूकडे आहे का आपल्याकडे आहे? आणि काय काय
नेट पण वेळेवर आली आज सुट्टीच्या दिवशी.
विहिरीची पानं आहेत का त्यात? विहिरीची पानं आहेत का खाली आपल्या? नाही नाही, आपल्या तिथं खाली खाली आपल्या तिथं खाली झाडाच्या तिथे. अं, पुसलं का आता? केस पुसलं? बरोबर, अजून घ्या आहे अजून अर्धा. तुमचं केस आणि एक सारखं मागून बघ, दोघं दोघं करायचं. आहे अजून अवकाश आहे. मला तुम्ही कुठे बघावं म्हणतो, फक्त इकडे ठेवा झाडाच्या पिशव्या, सगळ्या पुसलं उघडं ठेवा, मागून ठेवा आणि मग अजून येईल पाणी तेव्हा ताटात. सांगा ते आता इथं चालू आहे ते चालू. अजून अवकाश आहे आपलं पाणी, ते पाणी ठेवा. तुम्ही फक्त पुसून घ्या आणि खाली पाणी तेवढं होईल बस.
तिकडून आणला का चौरंग काकूंकडून? चौरंग ते घे, आणून ठेवा म्हणा.
चौरंग
करदळीन ते काकूच्या तिकडून आणून ठेवा.
आणलंय पाणी नाही येते तिकडं, मला खाली बघायचं नारळ न्यायला पाहिजे.
बाबा आणते तसं मनाने. आता ही मस्त जरा झाकून तळून ठेवणार, तळून घेणार चांगलं वाटण, म्हणजे मग त्याला ना आता ह्यामध्ये काय थोडं घट्टपणासाठी थोडेसे मगज बी घातले त्यात, काजू किंवा मगज बी घातलं ना त्यात पनीर आणि मग टेस्ट मस्त.
हे काय केलंस तू?
आ कशाचं मसाला?
हे काय केलंस? हे हे कशासाठी केलंस?
आता ह्यामध्ये भाज्या घालायच्या चिरून, फ्लावर, पनीर,
कुर्मासाठी का?
कुर्म्यासाठीच आहे मसाला हा. आता मी करणार नंतर भाऊजी टाकते ह्यात आता, आणि मीठ घालते नंतर लास्टला अंदाजे करून. हे पातेलं रिकामं करतात ना. आता ह्याच्यावर झाकण ठेवलं ना, याला चांगलं तेल सुटणार.
हा कसली ती काय?
सत्यनारायण मांडून घेतात ते आमचे गुरुजी. हो बांधतात की बाबा, थांबा. गुरुजींनी असा लुक केलाय, एसी लावून मस्त असं कुलिंग केलंय. जाळी देऊ का तिकडं तुम्हाला तिकडची बघायला? म्हटलं थोडंसं राहत असेल ना त्याला आपण प्लॅस्टिकचं बांधूया काहीतरी, पॅक करूया एक बाजू. अशी सत्यनारायणाची सगळी म्हणजे तयारी चालू आहे. गुरुजी काय पाहिजे?
नारळ कुठं जाऊ तुला? पिशवीत नारळ काढला का?
हो दिला की तुम्हाला.
असला नसेल नारळ उघडा नसले.
मग तो तिथं ठेवा, तो घ्या.
दोन लागते,
मग अहो पण तो आहे ना, मग तो घ्या की तिथं, तुम्हाला कशाला हवा आहे?
दोन ठेवायला लागते बाबू.
मग एकच आणला की आपण आता.
असला नसेल बघून तुला बघितलं नारळ तू
मी घेतला त्यातला आणला सरळ.
बघायला पाहिजे तर
ठेवायलाच पाहिजे ना.
हो, पण चांगलं ठेवायचं ना.
काय करायचं? काय?
कशावर ठेवायचं आहे म्हणताय?
इथं ठेवायला लागतो नारळ, चांगलं आणलं नाही असं म्हणतो
जाऊ दे, वरचं ते फक्त हे केलेलं आहे मी म्हणते.
हा हा, चल झालं.
हम्म. ठेवायलाच पाहिजे ना. मला वाटलं कळ कलशावर ठेवायचा का कलश वगैरे असं म्हणून. सत्यनारायणाचा फोटो कुठे?
बरोबर नाही.
आ
फोटो नाही.
आपल्याकडे होतं ना सत्यनारायणाचा फोटो.
नाही, घरात नाही आपल्या.
होय.
लेकरं रांगोळी पण असतो.
वाती कुठे आहेत यातल्या? तुपाच्या वाती नाही आणलेल्या?
नाही.
मग दुसऱ्या कोणत्या आहेत?
साधं साधं वाटलं काहीतरी माहित नाही मला.
बनवलेले?
बाबा, आतलं काही करा, बंद करा. आतली हे पण बंद करा, लाईट बंद करा, बाथरूम लाईट बंद करा, बाथरूम लावून घ्या.
सुकत होतं.
बाथरूमचं दार लावून घ्या.
शांत वाटलं बघा, मस्त शांतता.
बाथरूमचं दार लावून घ्या.
हम्म.
आतलं पण लाईट सगळ्या बंद करा.
बाहेर कोण असतो बिल ऑर्डर कसं नाही करणार.
दुर्वा नीट करू दे का असू दे असेच.
राहू दे तशाच. हे काय इथं कसली ही गुरुवारचं हे ठेवू का हो साईडला?
फुलं किती आहे?
हे पहा, झालं का हो? तेल घालू का यात? तेलाचं द्या.
नाही. बाहेर यातनं पाणी घ्या प्यायचं.
पाणी नाही प्यायला तिथे.
पाणी नाही प्यायला.
प्यायला पाणी चालू करतो म्हणलं.
हे आता यात नाही, चालू करून घ्या पाणी प्यायला.
ओके, बस का असं एकच चालू आहे ना बरोबर.
दोन लागले.
ही पुढं ठेवायला पाहिजे, ही मागं ठेवायला पाहिजे ना.
थोडं आहे पाणी. प्यायला पाहिजे ना. थोडं प्यायपुरतं भरलं ना.
हम्म. रांगोळी काढू, रांगोळी काढू.
रांगोळी
रांगोळी कुठे गेली?
आता म्हणले तुम्ही आणली म्हणले भरली.
आता आईला काय काय केले माहित नाही मला. दिली म्हणली मला या दिसणार आले. आज काय काय करे कुंकू कुठं टाकायचं स्वस्तिका कुंकू
यार खरंच मी म्हणलं ना तिथं बाबांना सांगा म्हटलं होतं काकूच्या तिथून आणायला रांगोळी.
काय नाही रांगोळी. रांगोळी आणू का?
आणताय का बाबा? काढू दे की रांगोळी चला. काय करायचं? असे रांगोळी काढतात होय
हळदीन काढ, हळदीन काढ, हळदीन. हा असं टाक इथे.
स्वस्तिक असं नाही का? ऐन वेळी अशी पंचायत आहे बघा.
हळद लावायची, हात धुवून यायचा.
चालू करू ना अगोदर आडवं करायचं आणि मग चालू करायचं.
केला. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरः गुरु साक्षात् गुरु तस्मै श्री गुरुवे नमः.
बंद करून परत चालू करायचं.
तीन वेळा पाणी प्यायचं. आचम्य ओम केशवाय नमः.
केलं.
पे अजून एकदा परत. ओम नारायण नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, वसुर नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय ओम अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नारसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः. परमात्मा देवता देवी गायत्री प्राणयामे विनियोगः. ओम भूर्भुवस्सं सुरेण मृगदेवशते मे धियो यो न प्रचोदयात्. आपज्योतिरसं ब्रह्मा भो सर्वं सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. हातामध्ये अक्षतान फुल घ्यायचं.
ओम भूर्भुवः इष्टदेवताभ्यो नमः. ओम इष्टदेवताभ्यो नमः. कुल ओम श्रीमंत श्री महागणपति देवताभ्यो नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वासुदेवताभ्यो नमः. लक्ष्मीनारायण देवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. ओम लक्ष्मीनारायण देवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. ओम सोमक एकदंत कपिलगजकर्णकः लंबोदरद विकट विकर्णाशगणादेव धूम्रेकतुघना दक्ष बालचंद्रगजाननः द्वादशैतानि नामानि पठे विद्यारंभे विवाह च प्रवेशे निक्रामि तथा संक्रामि संकटजाय विघ्नतस्य न जायते. शुक्लां भरं धरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं सर्वपापशान्तये सर्वमङ्गलमाङ्गल्यं श्री सर्वार्थसाधिके शरणं नारायणी नमस्ते. सर्वदा सर्वकार्येषु नाशतेषां मङ्गलं येषां हृदयात् भगवान् मङ्गलं हरिं तदैव लग्नं सुदिं तदैव ताराबलं चन्द्रं तदैव विद्यादेवतिमा लक्ष्मीवती देवी स्मरामि. लाभशेषां लयशेषां कुशरप्राचः. आदित्यादि नवग्रहदेवताभ्यो नमः. गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आदित्यादि नवग्रह देवताभ्यो नमः. ओम श्री भगवतो महापुरुषस्य वर्तमानस्य ब्राह्मणतिथि श्री श्वेतवाराकल्पे कलियुगे प्रथमचरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे गोदावरी शीलवानसे कोणचे शुभनामैष शुभिशिष्याय शुभपुण्यतथोत्मन च मम आत्मनः श्रुतिस्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यर्थ अस्माकं क्षेम स्थैर्य आयुः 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 आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थ सकल पीडा परिहारार्थ मनोप्सित सकल मनोरथ सिद्धार्थ श्री सत्यनारायण देवता प्रीत्यर्थ यथानेन मिलितो मिलुप्तोपचारण द्रव्येन दहन वाहनादि षोडोपचार
मम आत्मनः स्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यर्थ अस्माकं क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थ सकल पीडा परिहारार्थ मनोक्षित सकल मनोरथ सिद्ध्यर्थ श्री सत्यनारायण देवता प्रीत्यर्थ यथानेन मी
बस. बरोबर थोडासा.
द्राणवाहनादि षोडोपचार पूजनंच करिष्ये. हातावरून सोडून द्या. ओम गणां त्वा गणपती हवामहे कविकवीनां तीन चमचे पाणी सोडा. ओम गणानां त्वा गणपती हवामहे कविकवीनां ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मसुतसाधनं सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. ओम गणपतये नमः. एकदंता विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. महागणपती देवताभ्यो नमः. नमस्कार करायचा. ओम गणपतये नमः. हातामध्ये अक्षता घ्यायच्या, त्या अक्षतावर सुपारी ठेवली, त्या सुपारीला अक्षत घालायच्या. ओम श्रीमंत श्री महागणपती देवताभ्यो नमः.
बंद करा व्हिडिओ.
ओम भूर्भुवः जमिनीला खाली हात लावायचा, जमिनीला दोन्ही हात. ओम पृथ्वी मंत्रस्य प्रविष्टा कुर्म देवता चंदुलासन विनियोगां पृथ्वीत्वा धात्वा लोका देवीत्वा विष्णुधत्वा ओम धारयं देवीम पवित्रं कुरुचासनम् इति आसन विधाय अपसर्गे भूता भूता भूमि संशताय भूता विघ्नकर्तास्य गच्छन्तु शमज्ञयः अपक्रमन्तु भूतानि पिशाच सर्वदिशं पूजा कर्मे समारसे इति कृत्वा षडनाशम. ओम नमस्कार करायचा जमिनीला.
पळीभर पाणी सोडायचं, हळदी कुंकू अक्षर नमस्कार करायचा. ओम भूमिदेवताभ्यो नमः. पादयों पादयं समर्पयामि. अखंड सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. विलेपनाचे चंदनं समर्पयामि. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. ओम सर्वस्वहां. ते वरतही काढा, तामण काढा.
मी थोडी रांगोळी काढून देते तुम्हाला. थांबा, दोन मिनिटं तुम्हाला. रांगोळीशिवाय त्या अपूर्ण वाटते सगळं.
पाणी बंद करा आमचं.
अहो, उशीर चालू केलंय ना, तास अर्धा तास झाला की चालू करून बंद केले त्याला आता.
हो, बंद झालं.
कुठं भरलंय तुम्ही?
आता मला काय माहिती चालू
अहो, मी खाली गेलो, तुम्हाला काय सांगितलं? चालू करा दिलं.
आपण मी गेलो तिकडे रांगोळ्या.
कसे बुवा?
दुखले का काय काय?
आम्ही जरा विचारा.
ओम श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. पंचमप्राकृतं घाला. ओम हर्व स्वाहा. पंचामृत स्नानं मनात अकरा. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 ओम सर्वस्वशान्ताकारं जगशरणमध्वनाभं सुरेशं विश्वाधारधर्मेकरुणं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयन योगिभृतनगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं मायाविपरमानन्दं दत्त्वा वैकुण्ठमुत्तमं स्वामी पुष्करं रमया सहमयुधे कल्याणमुदगात्राय कामिप्रदान श्रीमद वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय नमः. श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. पंचामृतस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शर्करास्नानं समर्पयामि. मधुस्नानं समर्पयामि. नानाविधस्नानं समर्पयामि. आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि. प्रार्थनापूर्वकं प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. महानिरञ्जनं समर्पयामि. धूपं दर्शयामि, दीपं दर्शयामि. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. सांगाय सहपरिवाराय देवताभ्यो नमः. आदित्यादि नवग्रह देवताभ्यो नमः.
छान झाले का नाही फुलं? हां हो, छान झाले. गुलाबाची फुलं कशी त्याच्यात धूपं दर्शयामि.
नैवेद्य दाखवा. पंचामृत तू तू इथं पान घाला, तुळशीचं पान घाला, शिरामध्ये तुळशीचं पान घाला, नैवेद्य दाखवा.
शिरा नाही का तुम्ही?
ओम भर्गवते स्वाहा नैवेद्यार्थी खाली हे करा, तो पण करा, पाणी दोन्ही पाण्यामध्ये. शिरामध्ये तुळशीचं पान ठेवा, पंचामृत तुळशीचं पान ठेवा, नैवेद्य दाखवा. पंचामृत गुळ खोबऱ्यांचा, केळांचा, फळांचा सगळ्यांचा नैवेद्य दाखवा. नैवेद्यार्थी फलाहार नैवेद्यं समर्पयामि. पंचामृत नैवेद्यं समर्पयामि. महानैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा, प्रक्षालनं समर्पयामि. प्रक्षालन नैवेद्यं समर्पयामि. कृष्णार्पणमस्तु, ब्रह्मार्पणमस्तु. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. ओम प्राणाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा, प्रक्षालन प्रक्षालन नैवेद्यं समर्पयामि. कृष्णार्पणमस्तु, ब्रह्मार्पणमस्तु. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. नैवेद्यं समर्पयामि. फलाहार नैवेद्यं समर्पयामि. गुरुखाद्य नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा, प्रक्षालन प्रक्षालन नैवेद्यं समर्पयामि. कृष्णार्पणमस्तु, ब्रह्मार्पणमस्तु. हातावरून तिथं पण सोडून द्या. हातावरून तिथं पण सोडून द्या. कामना हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालन नैवेद्यं समर्पयामि. कृष्णार्पणमस्तु, ब्रह्मार्पणमस्तु. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. अध्याय दुसरा. भगवान विष्णू हे नारदा, पूर्वी हे कोणी केलं सांगतोय का? रम्याशा काशी नगरात अत्यंत अग्निब्राह्मण राहत असे तो ब्राह्मण पृथ्वी नित्य फिरत असे तेव्हा धन्यनिष्ठ ब्राह्मणावर कृपा करणाऱ्या भगवानाच्या दुःखी ब्राह्मणाला पाहून स्वतः ब्राह्मणाचे रूप घेतले आणि त्या ब्राह्मणा ममतेने विचारले, हे ब्राह्मणा, तू कशी का फिरतोस? हे सर्व माझी इच्छा आहे तर तुम्हाला सांगा. वृद्ध ब्राह्मण रूपे कोणता वाचनातून ब्राह्मण म्हणाला, मी देवा, ब्राह्मण भिक्षे करता पृथ्वी तलावरती नित्य फिरत असतो. हे देवा, दारिद्र्य दूर करण्याचा एखादा उपाय कृपा करून सांगा. आदर्श भाषेला कोणतेही म्हणतात, हे ब्राह्मणा, सत्यनारायण विष्णू सर्वात पुण्य आहे, जे व्रत केले असा दुःखातून मुक्त होतं. त्यानंतर सर्व ब्राह्मणाला सांगून सत्यनारायण प्रभू तेथे गुप्त झाले व त्या वृद्ध तेजस्वी ब्राह्मणाने सांगितलं अभिषेक करेन. त्यामुळे रात्री निद्रा लागली. जय देव जय देव जय मंगलमूर्ती प्रसन्ना ते मन कामना पूर्ती जय देव जय देव. रत्नागिरी भरा गौरी कमला संधनाची एवढी कुंकुम केशरा हिरे दर्ता मुकुटा शोभतो भरा वृंदन देणे बोरे चरणे घाकर्या जय देव जय देव जय मंगलमूर्ती प्रसन्ना त्रिमन कामना वृद्धे जय देव जय देव. लंबोदर पीतांबरी हरिवर बंधना सर्वगंध वक्रतुंड त्रिनयना रासामाचा वटभावी सजना संकटी पावावी निर्वाणी रक्षावी सर्वबंधना जय देव जय देव जय मंगलमूर्ती प्रसन्ना त्रिमन कामना वृद्धे जय देव जय देव. दुर्गे दुर्गड भारी जगवीर संसारी नादनाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाते वारी हरी बल्लभ वाता संकट निवारी जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरी वरवर्धे तारक संजीवनी जय देवी जय देव. त्रिभुवनी पाता जय सेनाही चारी नमरे परंतु न बोलवे काही राई वाट पडता बल्लभ प्रवाही ते तू भक्ता लागे पावत लवलाही जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवारी वर्धे तारक संजीवनी जय देवी जय. प्रसन्नवदनी प्रसन्नवदनी रत्नाशा क्लेशापासन तोडी तोडी भवपाशा अंबे वाचून कोण विलाशा नरह कल्याण झाला पतंगदलेशा जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवारी वर्धे तारक संजीवनी जय देव लब्ध देवी क्रारा ब्रह्मांडे महा विश्वकंठी कारा त्रिनेत्मी जाणा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेतूनिया जन्म वाहि धुळा जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओ वाळू कर्पूर गौरा जय देव जय देव कर्पूर गौरा. पार्वती सुमनांचा माळा उपतीचे उधळ कंठ निळा ऐसा शंकर शोभे उन्मा विल्लाळा जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओ वाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन बे केले त्यामागे अवचेत हलडते उठले ते त्वासुरने प्रसन्न केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओ वाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. व्याघ्रा परिबंध सुंदर तारी पंचानमणि मोहन म्हणजे सुखकारी शतकोटीचे बीच वाचे उच्चारी रघुटिळक रामदास अंतरी जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओ वाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. योगे आठावी सेवटी बरी उभा युगे आठावी सेवटी वरी उभा मामांगे रुक्माई दिशवरी शोभा मुंडलिकाच्या वेद मालिका चरणी वाई भीमा उद्धरी जगा जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईचा वल्लभ बाबा झुलगा जय देव जय देव.
या या. आता झालं.
तुळशी माळा गोळा होण कंडी कासे पीतांबर कसल्लाटी देव सुरावर नित्यवर भेटी करुणा हनुमंत पुढे धीराती जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईचा वल्लभ बाबा झुलगा जय देव जय देव. धन्य वेणू दादन क्षेत्रपाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा राई रुक्माबाई राणी या सगळा तो तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईचा वल्लभ भावे झुलगा. जय देव जय देव ओवाळू वारच्या कुरवंडा येते चंद्रभागे मध्ये सोडून या देते दिंडा पताका विश्वनाथ ते पंढरीचा महिमा वर्णावा केते. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईचा वल्लभ भावे झुलगा. जय देव जय देव आषाढ कार्तिकी वक्त धन येती चंद्रभागे मध्ये स्नान करते दर्शन या माते दया या मुक्ती केशवाचे नाम देव भावे वाळते. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईचा वल्लभ भावे झुलगा. जय देव जय देव त्रिगुणात्मा त्रिमूर्ती दत्त हाताना त्रिगुणी अवतार त्रिलोकराना शब्द नये हनुमाना सुवर्मणदन योग्य समाधिधाना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओ वाळित हरली भवचिंता. जय देव जय देव सभासी अभ्यंकर तू एक दत्त अभाग्याची गची न पडली मात पराई व्रता कैसा हा एक जन्म मरणाचा कुल्लासी अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओ वाळित हरली भवचिंता. जय देव जय देव दत्त येऊनी या उभा ढाकला सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला प्रसन्न होणी आशीर्वाद दिला जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय श्री गुरुदत्ता आरती ओ वाय हरली भवचिंता. जय देव जय देव दत्त दत्त ऐसे लागले ध्यान हरबले मन झाले मान भेतोपणाचे झाली भगवान एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओ वाय हरली भवचिंता. जय देव जय देव घाली न लोटांगण वंदी न चरण डोळा न पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे व वाळीन म्हणे नामा. तुमेव माता पिता तुमेव तुमेव बंधु सखा तुमेव तुमेव विद्या तुमेव तुमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणार्थे समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरि ओम यज्ञेन यज्ञमय देवास्तां धर्माणि प्रमाण्यासन्न देहनाकं मयि पूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसैसाहिने नमो वैरवै श्रवणाय कुर्महे समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वर वैर श्रवणो ददातु. कुबेराजवैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेशं राज्यं महाराजमाधिपत्यं समन्तपर्यायी सातः सार्वभौमः सर्वायुष्यान्तप्रदाता पृथिवे समन्तपर्यन्ताय एकराळते तदप्येष श्लोको विहितो मृतसावसनग्रहे आविक्षितस्य कामप्रे विश्वदेवा सभासदति. ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम सर्वमंगल मांगल्यं शिव सर्वार्थ साधिके शरणधर्मके गौरी नारायणी नमस्तुते. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं सृजमेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरदां गम्यं वन्दे विष्णुं भवहरं सर्वलोकैकनाथम्. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तु भवं भवानी सहितं नमामि. यानि कानि च पापानि निर्मान्तकृतानि च तस्मात् कारुभावेन रक्ष रक्ष परमेश्वर. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरक्षरं यत्पूजितं मया देवं परिपूर्णं तदस्तु मे. ओम शांति शांति शांति. मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. कृष्णार्पणमस्तु, ब्रह्मार्पणमस्तु. मंगलमूर्ति मोरया.